नमस्कार भावांनो बहिणींनो, आपला काय पंखा अजून पण नीट झाला नाही, तर ते आता कूलर चालू आहे म्हणून घर घर आवाज येतोय, आता तसंच व्हायला लागलंय. आणि आज मला लय हेडो काढायचं जीवार आलतं, असं जीवार आलतं मला. मग नाकातलं दांडा पण टोचायला लागला ह्यो, तर ते नाकातलं बराबर केलंय. असं असं जीवार आलं तर मला हेडो काढायचं. मी कपडे पण नाही बदलले, मला एरी पण लय कपडे बदलायचं, घडी घडी जीवार येते. जसे कपडे असले तसेच मग मी गावांवर असले तर गावांवर हेडो टाकून देत असते, काय कपडे बदलत नसते मी. आता रोजचा हेडो आहे आपला, मग येतोय आदलं कादलं कपडे बदलायचं जीवार मला, त्याच्यामुळं मग मी साधे असेच साध्या कपड्यावरतीच हेडो टाकत असते. आणि दर दिवस हेडो काढावं लागतोय दररोजचं दररोजचं, तर मग मी काय कपडे बदलून हेडो काढत नसते. गावांवर असले तर गावांवर पण हेडो काढून टाकत असते मी, अशी करत असते मी, काय एवढा मेकअप करत नसते आणि कपडे पण काय बदलत नसते. आता मला लय जीवार आलतं. आणि इकडं लग्न आहे, मग तिकडं कॉपी राईट यायची भीती वाटती चॅनलवर आपल्या आहे ना भैया हेडो, मग त्याच्यामुळं मला हेडो काढायला उशीर झालाय, 12च वाजून गेले, म्हणजे कॉपी राईट येईन म्हणलं. मग लगे इथली वाट पाहिली मी, हेडो काढायचा आहे मला तर लय वाट पाहिली, लय वाट पाहिली. आत्ता गाणे बंद होईन, एक ते एक ढोलके चालू जोऱ्या जोऱ्यानं लगे वाजवणं त्या लोकांचे गाणे चालू, हैराण हैराण झाले. आणि असं वाटलं आज काय आपल्याला हेडो काढायचाच नाही म्हणलं, आता लय गाणे चालू आहेत म्हणलं, तर आपण काय म्हणलं आज हेडो काढायचाच नाही. पण मी आता आपल्या लय आवाज घर घर येतोय, तर मग आता भैयाची पण आंघोळ चालली, तर मी केलंय कूलर बंद. काहून तर आपल्या हेडोत लय हे व्हायला लागले. आणि छकू म्हणती मम्मी मला गरमी व्हायला लागली, कूलर काहून बंद केलंय. मग ती एका साईडला बसेले आणि ती काय हेडोत येत नाही म्हणायचं, तर मी केलंय कूलर बंद. भैया करायला लागलाय आंघोळ आणि छकू बसेले खुर्चीवर. म्हणलं जाऊ द्या, तर आपला हेडो काढणं होतोय, आपण थोडंसं कूलर बंद करावं म्हणलं. आणि आता काय माहिती त्याचे पप्पा कधी नेते ते पंखा नीट करायला, तर लय गरमी व्हायला लागली. आता भैयाची झाली आंघोळ, छकूल म्हणलं आता थोडे कपडे मी अर्धे धुवून टाकलेत आणि तिच्या भावाचे आणि तिच्या पप्पाचं एक शर्ट आहे, तर म्हणलं तू धुवून टाक आता.
दीदी टावेल दे.
तर छकू धुवून टाकन.
दे टावेल दे.
छकू भैयाला टावेल दे, बाहेर वाळू घातेला असन टावेल आहे का बाहेर दोरीवर.
काय
बेसन बनवलं होतं, भैयानं जेवण केलंय आणि आम्ही खमण आण त्याला म्हणलं खाय, तर ते म्हणे मला काय खायचं नाही.
हाय हाय हाय.
तर छकून आणि मी खमण हे खाल्लंय. छकू मला अर्धा गिलास पाणी आण ना. अगं दे ना मला अर्धा गिलास पाणी.
देव देव.
नाही म्हणती दीदी. तरी मी लेकरायला कधी काम सांगते भैया तुम्हाला कधी लय?
नाही.
ती नाही म्हणती. <laughs> पाण्याला कधी कोणी नाही म्हणतंय का ग दीदी? हा हा मजा थोडीशी बोला जा हेडोत. आता काय जेवण नाही करायचं मला, आता छकू सोबत नाश्ता केलाय.
खमण हे आणेल होतं गुजराती नाश्ता. तर भैया म्हणे मला काय करायचा नाही मम्मी नाश्ता, तर मी दोघी माय लेकीन केलाय. ते म्हणे मला बेसन पोळी बनवतो, 2 पोळ्या बनवल्या होत्या आणि बेसन बनवलं होतं. जेवण झाले आता त्याचं भांडे गिंडे घासले, भांडे घासून ठेवले. आणि छकून काय आज चहा घेतलाच नाही म्हणे, खमणसोबत कोण चहा हे करते म्हणे. तर मग छकून काय चहा घेतला नाही. दूध आता लय मोठं आहे. आज रविवार आहे, याचे पप्पा पण काय घरी जेवत नसतेत रविवारचे. मग आम्ही नाश्ता केला आणि भैयानं खाल्ली बेसन पोळी. आणि रेसिपी काय टाकलीच नाही, बरेच दिवस झाले टाकू नाही राहिली मी आता. कटाळाच मलाच हेडो काढायचा खूप कटाळा यायला लागलाय. दर दिवस दर दिवस दर दिवस कधी कधी लय कटाळ येतोय हेडोचा वाटतंय. आज मग इच्छा नव्हती, एक ते एक हे लग्न होतं इथं, तर लय गाण्याचे न्याचे आवाज होते, तर आज मला असं वाटत नव्हतं हेडो काढून टाकाव. पण भावांनो बहिणींनो मला हेडो बुडू पण वाटत नाही. एक मन म्हणते आज नाही काढायचा, चला आपल्याला जीवार आलं. एक मन म्हणते आज हेडो काढायचा नाही आपल्याला, आणि एक मन म्हणते नको बुडवायला. असं काहून होतंय भैया?
असं वाटतं व्ह्यूज येत नाही.
नाही हा
वॉच टाईम वाढतोय ना.
हा वॉच टाईम वाढतोय ना. काल पाय कल म्हणले, काल वाढला का आपला वॉच टाईम का नाही?
वाढ.
कधी वॉच टाईम वाढतोय आणि कधी नाही वाढत, म्हणजे कधी कमी होतोय, म्हणजे कधी हेडो नाही पाहिले अर्धे पाहिले तर वॉच टाईम कमी होतोय ना.
कधी कमी पण होतो.
मग लय मेहनत करायची मला चॅनलसाठी, खूप मेहनत करते मी चॅनल चालाव म्हणून. बरं वाटो ना वाटो तरी पण मी हेडो काढून टाकत असते. पण मला मेहनत करायची लय, हार नाही मानत मी. लय हेडो काढून दर दिवस टाकते, दर दिवस टाकते. काहून तर मला असं वाटते आपलं चॅनल पुढं जावं. बिमार असलं तरी हेडो काढून टाकते, मोनिटाईज झालं तरी पण हेडो काढत राहायचं, असं भयाचं चालू आहे आमच्या.
मॉनिटाईज.
म्हणजे हेडो नाही बुडवायचे आपल्याला, चालू का नाही चालू आपलं चॅनल, पण हेडो काढणं चालूच राहते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.